मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि महाराष्ट्रातील करोडो मराठ्यांना शासनाने दिलेला सगळे सोयरे हा अध्यादेश काढण्यासाठी भिंगार येथील सकल मराठा समाजाच्या वतीने विजय लाईन चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांना वाशीच्या सभेत मुख्यमंत्री यांनी दिलेला शब्द आणि पत्रात दिलेल्या आदेशानुसार सरकारने लवकरात लवकर योग्य निर्णय घ्यावा, तसेच मराठा आरक्षणात राहिलेल्या त्रुटी दुरुस्त कराव्यात या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले आहे. सरकारने अध्यादेश देऊन जी मराठा समाजाची फसवणूक करून मुंबईमधून मराठ्यांना परत पाठवले, त्यामुळे मराठा समाज पुन्हा एकदा रास्ता रोको करून आपल्या भावना व्यक्त करत आहे. यावेळी संपत बेरड, शामराव वाघसकर, राजेश काळे, कैलास वाघसकर, गणेश बेरड, अरुण चव्हाण, अंकुश शिंदे, नवनाथ मोरे, पंकज चव्हाण, गणेश सातकर, संजय सपकाळ, सुरेश बेरड, विलास तोडमल, डॉक्टर रामदास केदार, कैलास काटे, रमेश कराळे, नितीन हापसे, श्रीकांत क्षीरसागर, संजय कापसे, सूरज मिसाळ, गणेश शिंदे आदी उपस्थित होते.
मनोज दादा जरांगे पाटलांनी 7 महिने झालं मराठा आरक्षणासाठी लढा चालू केलेला आहे. मराठा समाजाचे दिशा दादांनी सांगितल्याप्रमाणे आजपासून आम्ही 11 ते 1 रोज रास्ता रोको करणार आहोत. प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, आज आपण नगर शहरात पाहिलं तर हा मनमाड रोडचा बायपास असेल, शेंडी बायपास असेल, पुणे रोडचा बायपास असेल किंवा 2 रोडचा बायपास असेल, सर्व ठिकाणी आज रास्ता रोको केलेला आहे.
रोज करणार?
रोज करणार. आणि 3 तारखेपर्यंत दादांनी जी मुदत दिली आहे त्याच्यानंतर आम्ही मुंबई बंद म्हणजे बंदच करणार. सरकारला जाग येत नाहीये. आम्ही 3 तारखेच्या नंतर मुंबईमध्ये येऊन ठोक मोर्चा काढणार. यांना समाजाची भूमिका कळत नाहीये. मराठा समाजाचा अंत पाहतायत ते, मराठा समाजाला ते येड्यात काढत काम करतायत, आश्वासनं देऊन मोडीत काढतायत. अधिसूचना सरकारने काढलेली असताना सुद्धा ते त्याचं कायद्यात रूपांतर करायचं आश्वासन देऊन सुद्धा जग जाहीर media च्या समोर येऊन सगळ्या समाजाला आज 3 कोटी मराठी आलेले असताना त्यांना येड्यात काढण्याचं काम केलेले आहे. त्यामुळे 3 तारखेच्या नंतर महाराष्ट्रातून, अख्ख्या महाराष्ट्रातून मुंबईत येऊन मुंबई बंद म्हणजे बंद हे कसं कामकाज करतात आणि कसं घरातून बाहेर पडतात हा मराठा समाज दाखवूनच देईल. त्यांना लढाव्याची भूमिका घेऊनच मुंबईत दाखल होणार.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.